मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण रानामध्ये आलेलो आहे आणि आपण या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जमिनीमधली मोहर काढली होती, पण आज आपण या झाडाच्या खोडामधली मोहर काढणार आहेत. पाहूयात आपल्याला या मोहरीमध्ये किती मध भेटते ती. तर मित्रांनो चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी मोर पाहिली होती ते ह्या रानामध्ये, या ठिकाणी मोर आहे, त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. बघा आता आपण आतमध्ये जाणार आहेत ह्या रानामध्ये. बघा कसा जबरदस्त रान आहे बघा. हे बघा आता आपण या रानामध्ये चाललोय. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण मोर पाहिली त्या ठिकाणी आपण आलेले. हे बघा तुम्ही पाहू शकताय, हे जे बीळ आहे ह्या बिळामध्ये मोर आहे. हे बघा, बघा माशात, हे बघा अशा ठिकाणी मोर असते बघा. हे बघा ह्या माशेत आता आपण ह्या माश्या साईडला करून घेणार आहेत आणि मग काढणार आहेत. हे बघा, बघा कसे मासे आहेत बघा मित्रांनो. हे बघा आता आपण ही मोर काढायला सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा आपण काढायच्या आधी तिला आपण अशी फुकणार आहे, तर ती फुकल्यानंतर माशा साईडला जातील. तर आता आपण हे बघा आपण मध आणण्या घ्यायसाठी पिशवी पण आणलेली. तर पहिल्यांदा आपण फुकूया. माशा साईडला जाते नाही, थोड्याशा साईडला आपण ह्या यांनी लावू. बघा मित्रांनो, पाहूया आता आपल्याला किती मध भेटते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कुठे स्क्रिप्ट न करता.
हे बघा मित्रांनो, हे बघा एक पोळा काढलाय आपण पिशवीमध्ये, आपण ठेवून देऊ बघा. डीळ बारीक आहे त्याच्यामुळं पोळा आपलं मोडत काढता ना. हे बघा चावली चावली चावली.
संपली मित्रांनो. हे बघा, बघा मित्रांनो, हे बघा, एवढे पोळे भेटले तर आपल्याला मध एकदम थोडीचे. हे बघा मित्रांनो, एवढे पोळे भेटले तर आपल्याला. मग काय मध नाही भेटले आपल्याला, पण हे पोळेच भेटले. हे बघा, मध काय जास्त नाही या पोळ्यांमध्ये. हे बघा, मध केली नाही अजून, हे नुसतं पोळेच भेटले आपल्याला बघा.